हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया बटर गार्लिक नानची रेसिपी, जी तंदूरमध्ये नाही घरीच लोखंडी तव्यावर बनवून तयार करणार आहोत. आणि हे बघा, हे नान बघा किती मस्त झाले, जसे रेस्टॉरंटमध्ये असतात ना त्याच प्रकारे झालेले होते, अजिबात चिवट झालेले नव्हते. आणि त्याबरोबर खायला झणझणीत तिखट चिकनची भाजी बनवणार आहोत. हे बघा, चला तर ही मजेदार रेसिपी बनवूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर नान बनवण्यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ, दोन्ही समप्रमाणात घेतलेले आहेत. एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे, थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे छोटे चमचे आहेत, ठीक आहे. आता हे चाळून घ्यायचं आहे. तुम्हाला नुसतं मैद्याने बनवायचं असेल तरी चालेल, नाहीतर नुसतं गव्हाचे पीठ घ्यायचं असेल तरी चालेल, पण मी इथे दोन्ही समप्रमाणात घेतलेले आहेत, ठीक आहे. आता आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायची आहे. दही एकदम आंबट घेऊ नका, ठीक आहे. आणि आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही पिठामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपण इथे पीठ मळण्यासाठी गरम दुधाचा वापर करणार आहोत. तर इथे मी कोमट दूध घेतलं होतं, हे बघा कोमट दूध करून ठेवलं होतं. तुम्हाला दूध यूज करायचं नसेल तर तुम्ही कोमट पाणी घ्यायचं, ठीक आहे. पाणी यूज केलं तरी चालेल, पण कोमट घ्या, थंड पाणी नका घेऊ. तर इथे मी दोन वाटी कोमट दूध घेतलेलं होतं. छान आता दुधामध्ये हे मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतात ना त्याच प्रकारे मळायचं आहे. आणि पाच ते सात मिनिटं छान अशी हाताची कसरत करून घ्यायची आहे. हे बघा, छान असं पाच ते सात मिनिटं मळून मळून घ्यायचं आहे. आणि वरून थोडंसं तेल ॲड करून दोन तासासाठी आता झाकून ठेवायचं आहे, ठीक आहे. आता हे सुती कपडा घेत आहे मी, मी ओला करून घेतलेला आहे सुती कपडा. आता दोन तासासाठी मी झाकून ठेवत आहे, ठीक आहे. आता इथे मी अर्धा किलो चिकन वॉश करून घेतलेलं होतं, त्यामध्ये अर्धा लिंबू ॲड केलेला आहे, दीड चमचा कश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, दीड चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. कश्मीरी मिरची पावडर तिखट नसते म्हणून मी दीड चमचा केले घेतलेली होती. आणि इथे आपला आगरी कोळी स्पेशल मसाला, तो सुद्धा मी दीड चमचा घेत आहे. हा स्पेशल मसाला आहे, जास्त तिखट नाही आहे, ठीक आहे. आणि दीड चमचा हळद घेतलेली आहे. हा छोटा चमचा आहे म्हणून सर्व दीड दीड चमचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ मसाले कमी जास्त करू शकता, ठीक आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि आता थोडंसं मी गरम मसालासुद्धा, म्हणजे अर्धा छोटा चमचा <laughs> गरम मसालासुद्धा घेतलेला आहे मॅरिनेट करण्यासाठी. आता दोन चमचा मी जिंजर गार्लिक पेस्ट ॲड करत आहे. आणि आता हे सर्व मळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे छान असं.
मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि पाऊण तासासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी दही ॲड करत नाही आहे. मोस्टली मराठी लोकांमध्ये दही ॲड करत नाही, चिकनची भाजी अशीच करतात, पण प्रत्येक ठिकाणची अलग अलग पद्धत असते. तर आता मी पाऊण तासासाठी ठेवत आहे. पाऊण तास झाल्यानंतर एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं का त्यामध्ये मी स्लाइस कापून ठेवले होते कांदे, ते फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि ती थोडंसं सुकं खोबरंसुद्धा मी घेतलं होतं. सुकं खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही आवडत असेल तुम्ही स्किप करू शकतात, पण सुक्या खोबऱ्याने काय होते, चिकन मटनची ग्रेव्ही ना खूप छान होते, म्हणजे जाडसर होते, म्हणजे म्हणून थोडंसं मी सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. आता हे कांदे गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे बघा, चिकन जितकं असेल ना त्याचे अर्धे कांदे घ्यायचे आहेत. म्हणजे आता इथे मी चार मोठे कांदे घेतले होते, म्हणजे अर्धा किलो चिकन तर पाव किलो कांदे घेतले होते. आता त्याच तेलामध्ये मी वरून कलेजी फ्राय करून घेत आहे. माझ्या आराध्याला खूप आवडते अशी कलेजी फ्राय केलेली, म्हणजे बाहेरून एकदम क्रिस्पी होते ना, म्हणून अगोदर तेलामध्ये फक्त कलेजी फ्राय करून त्याला देते, त्याला खूप आवडते तसं. आता उरलेल्या तेलामध्ये अजून थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि खडे मसाले ॲड करायचे आहेत, म्हणजे दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि तेजपत्ता. ठीक आहे. आता हे ग खडे मसाल्याचा फ्लेवर तेलामध्ये आल्यानंतर त्यामध्ये आपलं हे कांदा आणि सुकं खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे ना, ती ॲड करायची आहे आणि छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅस करायचा आहे आणि कांदे एकदम थोडेसे लालसर होईपर्यंत क परतून घ्यायचे आहेत. हे खाली लागलेलं असते कारण की आपण अगोदर कलेजी फ्राय करून घेतले आहे, पण नो प्रॉब्लेम. आता हे बघा, कांद्याचा कलर छान असा बदललेला आहे. आता ह्यामध्ये मॅरिनेट चिकन ॲड करायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे, कारण की चिकनला मग पाणी सुटते, म्हणून जेव्हा पण चिकन ॲड करणार ना तुम्ही तेलामध्ये थोडंसं मीडियम गॅस ठेवायचा आहे, म्हणजे त्याला पाणी म्हणजे सुटत नाही मग. ठीक आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलावर आणि आता गॅस बारीक करायचा आहे आणि दहा मिनटं फक्त वाफेवर शिजू द्यायचं आहे. दहा मिनटं वाफेवर एकदम बारीक गॅसवर शिजू द्यायचं आहे. ठीक आहे, आता दहा मिनटानंतर हे बघा साईडला तेल छान असं सुटलेलं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि आता त्यामध्ये मी बटाटा ॲड करत आहे. तुम्हाला बटाटा नाही आवडत असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण मोस्टली मराठी लोकांमध्ये बटाटा ॲड करतातच चिकन मटनमध्ये, कारण की बटाटा जेव्हा शिजतो ना तेव्हा बटाट्याचा फ्लेवरसुद्धा चिकन मटनच्या भाजीमध्ये येतो आणि त्याने सुद्धा खूप छान स्वाद येतो, म्हणून बटाटा आम्ही ॲड करतातच. ठीक आहे, थोडासा कढीपत्ता, कढीपत्ता ऑप्शनल आहे आणि दोन टॅमॅटो घेतलेले आहेत मी कट करून, ते सुद्धा त्यामध्ये ॲड करायचे आहेत. तुम्ही टॅमॅटो बटाटा शिजल्यावर ॲड केलं तरी चालेल. आणि आता साईडला गरम पाणी करायला ठेवायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये ना कोमट नाही तर गरम पाणीच ॲड करा, थंड पाणी ॲड करू नका. ठीक आहे, आता हे वीस मिनिटासाठी झाकण ठेवून मध्यम आचेवर शिजायला ठेवायचं आहे. आता मध्येच दहा मिनिटं झाली ना का एकदा चमचा मारून घ्यायचा आहे, कारण की आपण सुकं खोबरं ॲड केलेलं होतं ना वाटणमध्ये, तर सुक्या खोबऱ्याने खाली लागायची शक्यता असते, म्हणून दहा मिनिटानंतर असा चमचा मारून घ्यायचा. आणि आता पुन्हा दहा मिनिटं मीडियम गॅसवर शिजायला ठेवायचं आहे. ठीक आहे, तोपर्यंत आपण नानचं नान कसे करायचे ते पाहूया. हे बघा, आपलं पीठ छान असं मुरून झालेलं आहे. त्यावरती आता मी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. आता दहा मिनटं हाताची कसरत करून घ्यायची आहे आणि छान असं मळून मळून घ्यायचं आहे. एकदम दहा मिनटापर्यंत छान मळून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं जास्त मळणार ना तितके नान खूप छान होतात, म्हणजे जसे रेस्टॉरंटमध्ये मिळतात ना तसे, नाहीतर मग ते कसं चिवट होतात. म्हणून छान असं मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जितके मोठे नान बनवायचे आहेत ना तितकाच गोळा असा बनवून घ्यायचा आहे. आता आपली इथे भाजी शिजलेली आहे. हे बघा, वीस पंचवीस मिनटं झाली होती. आणि हे बघा, तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही अजून गरम पाणी थोडं ॲड करू शकता, पण माझ्या मते हे सर्व एकदम परफेक्ट झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड कर ॲड करत आहे आणि गरम मसाला ॲड करत आहे. आता हे सर्व छान फिरवून घ्यायचं आहे. रस्सा बघा किती मस्त जाडसर झालेला आहे. सुके खोबऱ्याने रस्सा खूप छान जाडसर होतो. ठीक आहे, आता बंद करून घेऊया. हे बघा, आता आपण नान बनवायला घेऊया, गरमागरम नान बनवायला घेऊया. तर इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता छान असं मळून घ्यायचं आहे आणि कमीत कमी मैदा लावण्याचा प्रयत्न करा, म्हणजे एकदम कमी मैद्यानेच लाटण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला जर ओव्हल शेपमध्ये बनवता येत नसेल तर तुम्ही गोल राऊंडमध्ये जसं चपातीचा शेप असतो तसं दिला तरी चालेल, पण मी इथे ओव्हल शेपच देत आहे, जसा नानचा शेप असतो ना त्या प्रकारे. आता इथे Garlic Butter Nan आहे म्हणून मी थोडासा लसूण बारीक कट करून ठेवला होता, तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी. आणि कलौंजी जे कांद्याचे बीज असतात ना ते सुद्धा ह्यामध्ये ॲड करतात, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी फक्त लसूण आणि कोथिंबीरच घेतलेली आहे. छान असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, नानच्या शेपमध्ये असं लाटून घ्यायचं आहे. झालं ना, नानसारखं दिसते ना. आता काय करायचं, लोखंडी तवा घ्यायचा आहे आणि ज्या तव्यावर जी बाजू आपण ठेवणार आहेत ना त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने लक्ष ठेवा, पाणी लावून घ्यायचं आहे. आणि हे लोखंडी तवा घ्यायचा आहे आणि त्यावर ती पाण्यावाली बाजू आहे ना ती अशी लावून घ्यायची, चिपकवून टाकायची. हे बघा, हाताने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे पाण्याने ते चिपकून जाईल. ठीक आहे, म्हणजे असं फ्लिप केल्यावर ते पडणार नाही. आता हे बघा, गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि असं दोन मिनिटानंतर असं फ्लिप करून घ्यायचं आहे तवा. हातात म्हणजे हात पकडायचा दांडा असल्यानंतर फ्लिप करायला एकदम आसानी होते म्हणून. आणि लोखंडी तवाच घ्या, नॉनस्टिक तवा नका घेऊ. ठीक आहे, हे बघा आपलं छान नान बनवून तयार झालेला आहे. हा माझा दुसरा नान होता, कारण की पहिला नान मी बनवलं तर शूटिंगचं बटन चालूच नाही केलेलं. तर हे बघा, आता वरून अमूल बटर लावून घ्यायचं आहे. तुम्ही कुठलंही बटर लावू शकता, नाहीतर तुम्हाला तेल तूप लावायचं असेल तरी चालेल. मी इथे बटर लावून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं नान बनवून तयार झालेलं आहे. तर आता सर्व नान असेच बनवून तयार करणार आहोत आपण. फटाफट बनवून तयार होतात, काहीच प्रॉब्लेम होत नाही. फक्त नॉनस्टिक तवा नका घेऊ, लोखंडी तवा घ्या आणि हात पकडायचा दांडा असेल ना तसा तवा घ्यायचा. हे बघा किती छान बनवून तयार झाले दोन्ही बाजूने. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा एकदम परफेक्ट भाजलेलं आहे.
छान मस्त आता असेच आपण सर्व नान बनवून तयार करून घेऊया. तर असंच पिठाचा गोळा घ्यायचा आहे, ओव्हल शेपमध्ये लाटून घ्यायचा आहे. थोडंसं लसूण आणि कोथिंबीर त्यामध्ये ॲड करायची आहे आणि लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटायचं, जास्त दाबून लाटायचं नाही आहे, ठीक आहे. हलक्या हाताने लाटायचं आणि जी बाजू आपण तव्याला चिपकवणार आहोत ना त्याला पाणी लावून घ्यायचं आहे, ठीक आहे. दुसऱ्या बाजूने असं पाणी लावून घ्यायचं आणि तव्याला अशी ही बाजू चिपकवून टाकायची. थोडंसं हाताने दाबायचं आणि दोन मिनिटांनंतर असा तवा फ्लिप करून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूने असं भाजून घ्यायचं, जसं तंदूरमध्ये भाजतात ना त्याच प्रकारे. आणि वरून हे बटर लावून घ्यायचं. झाला आपला Garlic Butter Nan तयार. एकदम इझी आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही पहिल्यांदा करणार ना तरीसुद्धा परफेक्टच होणार. हे बघा छान असं सर्व नान बनवून तयार झालेले आहेत. तर हे बघा मी दोन प्रकारचे नान बनवले होते, गार्लिक बटर नानसुद्धा आणि साधे नानसुद्धा. हे बघा हे साधे नान आहेत आणि त्याबरोबर झणझणीत चिकनची भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की मला सांगा. आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. आणि हे नान बघा एकदम जसे बाहेर असतात ना रेस्टॉरंटमध्ये त्याच प्रकारे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही खा पिया आणि मस्त राहा. Okay friends, have a bite.